तरी बघा आपली वांगी रेडी झालेली आहेत. हे बघा, हे बघा बाजरीची भाकर आणि हे भरीत बनवलेले ती रेसिपी मी टाकणार आहे आणि ही सकाळची चटणी. तर या मैत्रिणींनो जेवायला. हे बघा मस्त डिश आहे, व्हेज पण छान. शेंगदाणे भाजून घेते. लसूण टाकला. ओले शेंगदाणे त्याचे ना वांग्यामध्ये भरलं ना याचं सारण छान होणार, मस्त लागणार. लसूण आणि शेंगदाणे भाजून घेते. त्याच्यावर ही मिरची पण भाजून घेते. आणि ह्याच्यात ना मी एक वेगळी चटणी वापरणार आहे. भरीत जेव्हा मी भरेन ना तेव्हा एक वेगळी चटणी वापरणार आहे. तर ती चटणी मी काय वापरणार आहे ते तुम्ही बघत राहा. शेवटपर्यंत रेसिपी तुम्ही पाहिली तर तुम्हाला समजेल मी ते कोणती चटणी वापरली होती. हे बघा असे भाजून घ्यायचे मस्त. हे आपलं सारण आहे वांग्यांमध्ये भरायसाठी. गॅस मी बंद करते. हा आल्याचा तुकडा पण टाकते, तो पण गरम होऊन जाईल त्याच्यात. तर हे बघा ही वांगी आता मी कापून घेते.
आपलं हे काढून टाकायचं, हे नाही ठेवायचं. असं झालं पाहिजे. आज मी या वांग्याचे याचं सारण स्पेशल घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे, ओले शेंगदाणे घेतले, शेंगा आणलेलं ना त्याचे. हे बघा, हे सगळं असं कचरा मी काढला आणि आता ह्याचे आपल्याला मधून तुकडे करायचे. हे बघा, असे आतमध्ये घाण आहे का किडलेलं आहे का बघायचं. हे बघा, असे चार तुकडे करायचे. हे बघा. असे चार चार तुकडे केले. खरं म्हणजे मला वांगी नाही खायची आहेत गाईज, पण तुम्हाला मी रेसिपी दाखवायसाठी मी वांग्याचं भरीत बनवते. पाचच वांगे मी मधून कापून घेतली. आता आपण वाटणाची तयारी करू. त्याला आपण पाण्यात टाकून ठेवली वांगी, नाहीतर ती काळी पडते.
तर हे बघा, वाटण आपलं झालेलं आहे, जरा जाडसरच वाटलं. तर शेंगदाणे पण राहून गेलेत, थोडं जाडसरच घातलं वाटण. तर ह्याच्यात आपण जिरं टाकूया, ही धना पावडर आणि हा गरम मसाला. ह्याच्यात मी लाल तिखट टाकणार नाही, तिखट मसाला टाकणार नाही. आणि तुम्हाला म्हणालेले ना, ह्याच्यात मी एक चटणी टाकणार आहे. ती मी घरीच बनवलेली. तर ही बघा, ही आहे जवसाची चटणी. ही बघा, ही जवसाची चटणी बनवलेली, मी घरी बनवली. तर ही चटणी मी ह्याच्यात आज टाकणार आहे. हे बघा, चांगले 2 चमचे भरून घेतले. ही आहे आपली सिक्रेट चटणी. तर 2 चमचे मी घेतली आहे. आणि याला आपण मीठ थोडंसंच वापरूया, कारण चटणीमध्ये मीठ आहे. बघा, थोडंसं मीठ वापरलं. परत सांगते, मी तिखट टाकलेलं नाही, लाल मसाला वगैरे टाकलेला नाही. आणि थोडासा हिंग टाकला. तर हे बघा, ही वांगी मी पाण्यात ठेवली, आता याचं पाणी काढू. आणि आपल्याला ह्या तव्यावरच करायचं आहे. तर एकीकडे मी तवा ठेवते तापत.
बघा, तिकडे तवा तापत ठेवला. आता हे मिश्रण आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. तर मैत्रिणींनो, या माझ्या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. जर तुमच्याकडे जवसाची चटणी नसेल तर तुम्ही जवस जेव्हा आपण वाटायला घेतली ना शेंगदाणे वाटण वगैरे, तेव्हा त्याच्यात तुम्ही जवस टाकू शकता. जवस, थोडा सुका खोबरा असं टाकून हे सारण तुम्ही वांग्यामध्ये भरू शकता. आणि वाटण पातळ नाही आहे, सुकंच वाटण आहे. आणि आपल्याला ही वांगी सुकीच बनवायची आहे. तर आता मी ह्याच्यात हे सारण सगळं भरून घेते. आणि गॅस कमी ठेवून आपण हे शिजवणार आहे. ह्याच्यात सारण भरून घेते. वांगी ना गाईज खायला चांगली वाटतात, टेस्टी लागतात, पण वात वगैरे ज्याला असेल, वाताचं संधिवात वगैरे, ते नाही खाऊ शकत ना. तर मला सुद्धा खरं म्हणजे नाही खायचं वांगी, पण काय करणार, रेसिपी तुम्हाला दाखवायची आहे ना, म्हणून मी ही वांगी केली. तर मुलगी आणि ते खातील, ते तर नाही, ते संध्याकाळी खातील, कारण सकाळी मी तिखट डाळ बनवली आणि चटणी बनवली, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. मस्त त्याच्यात कैरी टाकली, चटणीमध्ये पण कैरी टाकली, मस्त आंबट आंबट, मुलीला आंबट आंबट मस्त चटणी खूप आवडते. तर त्याच्यात मी कैरी टाकून मस्त आंबट आंबट अशी चटणी बनवली आणि तिखट डाळ, म्हणजे मसूर डाळ घेतलेली त्याचीच तिखट डाळ बनवली. हे बघ, तर हे आपलं सगळं ह्याच्यात सारण भरून झाले. हे बघा, सगळं बरोबर 5 वांग्यांना बरोबर सारण आलं. तर हे बघा, 5 वांग्यांना पुरेपूर सारण सगळं भरलंय. तर हा बघा तवा आपला तापलेला आहे, त्याच्यात आपण तेल टाकूया. तेल लागेल अजून, कारण आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, तेलातच शिजवायचे. तर हे बघा वांगी आपण त्याच्यात सोडून देऊ.
बघा. आणि गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा, म्हणजे ती लागणार नाही. अधूनमधून हलवत राहायचं. आणि आता हा मी खोलगट झाकण घेतलाय, तो ह्याच्यावर असा देते. तरी शिजू दे आपल्याला मंद आचेवर. आणि बघा गाईज, सकाळी मी मिस्टरांना ही तिखट डाळ बनवली. बघा, ही सकाळी तिखट डाळ डब्याला बनवलेली आणि त्याच्याबरोबर भात आणि ही लाल मिरचीची चटणी बनवलेली. बघ, तिखट डाळ, चटणी आणि भात दिलेला आणि ह्याला मी फोडणी दिली. हे बघा, ही हा सकाळी त्यांचा डब्बा. हे बघा, असं मध्ये मध्ये ना चेक करत राहायचं. आपल्याला पाणी न वापरले ना, त्यामुळे वांगी आपल्याला फक्त वाफेवरच शिजवायचे. आणि तव्यामध्ये ना खूप छान होतात, फक्त व्यवस्थित पूर्ण भाजली गेली पाहिजे. त्याला मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर गाईज, आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून शिजायचे आहेत. एकदम कमी गॅस ठेवला, त्याच्यावर परत झाकण देते. आपल्यावर वाफेवरच शिजवायचे आहेत. तर हे बघा, आपली वांगी शिजलेली आहेत. हे बघा, हे बघा, मस्त वांगी शिजली, सुकीच, पाणी नाही काय नाही, सारणसुद्धा बाहेर आलेलं नाही बघा. तरी आपली वांगी शिजलीत आणि आपली वांग्याची रेसिपी रेडी झालेली आहे. चला, आज आपण वांग्याचं वेगळ्या पद्धतीत भरीत बघूया. हे बघा, ही 5 वांगी घेतली आणि हे ओले शेंगदाणे घेतले. हे बघा, हे ना ओले शेंगदाणे घेतले.
हे ओले शेंगदाणे आणि 3 मिरच्या घेतल्या. खूप तिखट आहेत म्हणून 3च घेतले. आणि लसूण घेतला. आणि ओले शेंगदाणे हे बघा, या शेंगा हे बघा, या मी मार्केटवरनं 100 रुपयाच्या शेंगा आणल्या. या जवळजवळ 2.5 किलो आहेत. तर ह्याच मी सोलून हे ओले शेंगदाणे भरतासाठी वांग्याच्या घेणार. हे बघा, आहेत की नाही मस्त. तर हे मी उकडणार नाही आहेत शेंगा. ह्या शेंगा सोलून यातले दाणे काढून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, उकडून नाही खाणार. एक आल्याचा तुकडा घेतला.